नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम-कथामृत. एवढे सगळे करून शत्रुघ्न कुठेही मीपणा मिरवीत नाही. जेव्हा आपल्याला अमुक एक गोष्ट केली की असा अहंकार होईल तेव्हा शत्रुघ्नाचे स्मरण करा. त्या पायाखालच्या दगडाला आठवा, म्हणजे आपली भारतीय संस्कृती कशी आत्मविलोपिनी आहे ते कळेल. मी सगळी माझी कामं व्यवस्थित पूर्ण करेन, पण मला काहीही नको. आपल्याला हे जमेल का? अशा प्रकारे गुरुदेव वसिष्ठांनी चारही भावांची जी नावं ठेवली आहेत त्या नावांमधून चौघांचं संपूर्ण जीवन प्रतिबिंबित झाले आहे. रामचंद्रांच्या बाललीला या चारही बंधूंच्या दोन जोड्या आपोआप बनल्या आहेत. जन्मतः सुमित्रानंदन लक्ष्मणाला कौसल्यानंदन श्रीरामाचा ओढा आहे आणि सुमित्रानंदन शत्रुघ्नाला कैकईनंदन श्री भरताचा ओढा आहे. वाल्मिकी रामायणात भगवंताच्या बाललीलांचे अजिबात वर्णन नाही. मात्र गोस्वामी तुलसीदासांनी आपल्या दिव्य रामकथेत भगवंतांच्या बाललीलांचे अत्यंत अद्भुत सुंदर मोहक वर्णन केले. काय प्रभूंचे ते दिव्य सौंदर्य आहे. भक्तीमध्ये 11 प्रकारच्या आसक्ती सांगितल्या आहेत, त्यामधली एक रूपासक्ती. भगवंतांच्या रूपाची येणारी वर्णनं ही आपले चित्त त्यामध्ये आसक्त व्हावे, त्यामध्ये रमावे, रंगावे एवढ्या करता येतात. आणि म्हणून भगवंतांच्या दिव्य विग्रहाला पुन्हा पुन्हा प्रेमाने बघावे. एकदा सकाळी देवाची पूजा केली की आता उद्या सकाळपर्यंत देवघराचे दार बंद, ह्याला भक्ती म्हणत नाही, हे कर्मकांड झालं. आपल्या मुलाकडे आपल्याला पुन्हा पुन्हा बघावेसे वाटतं की नाही, बाळू बाळू करावेसे वाटते की नाही, तसंच देवाबद्दल वाटावं. भक्ती दुसरं काय आहे? चित्तवृत्तीचा प्रवाह अविच्छिन्नपणे भगवंताकडे वाहत राहणे हीच भक्ती. तो तसा वाहत राहावा एवढ्याकरिता भगवंताच्या दिव्य रूपाला वारंवार हृदयात साठवावे. भगवंताच्या अतीव सुंदर गालांचे वर्णन भगवान महादेव करतात. दोन दोन छोटे छोटे दात आता दिसू लागलेत, त्याचे वर्णन करतात. सुंदर केशकलापांचे वर्णन येते, जे साक्षात परब्रह्मतत्व आहे. ते आज केवळ प्रेमाला वशीभूत होऊन कौसल्येच्या अंकावर आहे. यापरते भाग्य कोणते? महाराज दशरथ आणि तीनही माता यांचा गृहस्थाश्रम आता आनंदाने तुडुंब भरलाय. अख्खा दिवस या बालकांशी खेळण्यात कसा जातो ते कळत नाही. किती किती प्रसंग गोस्वामींनी ठिकठिकाणी वर्णन केले. काकभुशुंडी महाराज कावळ्याच्या रूपात येऊन राजमहालात येऊन राहतात. चारही बालक राजमहालाच्या अंगणात दिव्य लीला करीत असताना भगवान केव्हा आपल्या हातचा प्रसाद मला देतील याची काकभुशुंडी वाट पाहत आहेत. सगळी सृष्टी आपल्यासारखी प्राकृत नसते. भक्तांची सृष्टी अप्राकृत सृष्टी असते. भक्तांचे भावविश्व हे केवळ दगडधोंड्यांचे जग नाही, तर या दगडधोंड्यांनाही जीव आहे.
पण आपल्याला तो कसा बघावा आणि कसा अनुभवावा हे कळलं नाही. नाथांना गाढवात देव दिसला. आपण पंढरपूरला गेलो की आपल्याला दगडाची मूर्ती दिसते. ती किती फुटाची आहे ते आपण मोजत बसतो. ती किती जुनी आहे याची चिकित्सा करतो. ज्याची त्याची पात्रता भिन्न आहे. ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराज यांना त्या मूर्तीमध्ये सळसळते चैतन्य दिसते. रूप पाहता लोचनी सुखे झाले वो साजणी, तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा. आपल्याला ते चैतन्य दिसत नाही, याकरता एक दृष्टी उघडावी लागते. विमूढा नानुपश्यंती पश्यंती ज्ञानचक्षुष. अयोध्येच्या राजमहालात आलेला तो कावळा काक नाही, तर भगवंताचे अत्यंत श्रेष्ठ भक्त श्री काकभुशुंडी आहेत. याच महालामध्ये भगवान महादेव कधी ज्योतिषाचा वेश घेऊन येतात, तर कधी एखादा बंदरवाला होऊन येतात. त्यांना बघायचा असतो तो छोटा श्रीराम. त्यांना त्यात आनंद आहे, रस आहे. त्यांना आपल्यासारखी फार कामं पण नाहीत. जो फार कामात व्यस्त असतो त्याला भक्ती कळतच नाही आणि ज्ञानही कळत नाही. चारही बंधूंचे शिक्षण. अशा प्रकारे अयोध्येचा तो राजमहाल आता सगळीकडून आनंदाने ओसंडून वाहतोय. या बालकांचे भिन्न भिन्न संस्कार होत आहेत. आता अत्यंत महत्त्वाचा असा हा उपनयन संस्कार होतो. चारही बालकांचा उपनयन संस्कार महर्षी वसिष्ठांनी करविला. आता शिकण्यासाठी ही चारही बाळं वसिष्ठांच्या आश्रमात जाणार. कैकेयी माता म्हणते, यांच्या शिक्षणाची व्यवस्था आपल्या राजमहालात करा ना, यांना शिकवण्याकरता आचार्यांना घरीच बोलवा ना. मातांना असे वाटणे साहजिक आहे, पण दशरथ महाराजांना मान्य नाही. आश्रमातच गेले पाहिजे, शिकले पाहिजे एवढेच नव्हे तर आश्रमात शिक्षण घेत असताना त्या ठिकाणच्या नियमांचे पालनही केले पाहिजे, हेच महाराज दशरथांना योग्य वाटतं. आणि म्हणूनच चारही बालकांच्या उपनयन संस्कारानंतर त्यांना महर्षी वसिष्ठांच्या आश्रमात पाठवण्यात येते. संस्कार शिक्षण कसं असावं? महर्षी वसिष्ठांच्या आश्रमामध्ये अन्य कुमारांसमवेत हे चारही राजकुमार विद्याभ्यास करतात. विद्यार्थी दशेत सारेजण चटईवर निसतात. आता ते सुंदर सुंदर काळे कुरळे केस काढलेले आहेत. ब्रह्मचार्याचा वेश आहे, मोठी शिखा आहे. चौघेजण गुरुदेवांची सेवा करतात. कौसल्या मातेनं कधी लाडवाचा डबा नाही पाठवला. आश्रमात जी भिक्षा मिळेल तीच घ्यायची. विद्यार्थ्याचे जीवन अत्यंत साधे असावे, हा भारतीय परंपरेतला आग्रह आहे. मी जर विद्यार्थी असेन तर माझे जीवन व्रतस्थ असावे. मी काही नियमांचे पालनही करावे. आज महाविद्यालयामध्ये शिकण्यासाठी जाणारा विद्यार्थी विद्याभ्यास करण्याकरता जातो की मजा करण्याकरता जातो? तो त्या ठिकाणी खरोखर किती शिकतो? परीक्षा जवळ आली की कसं बसं इकडून तिकडून पाठ करून, कॉपी करून, कोणाचा तरी वशिला लावून एकदा ती परीक्षा तरलो म्हणजे त्याला वैतरणी तरल्यासारखे वाटते.
सगळे महत्त्व त्या परीक्षेचे. डोक्यात किती शिल्लक राहिलं याला महत्त्वच नाही. विद्यार्थी आणि परीक्षार्थी या दोन भिन्न गोष्टी आहेत. ज्ञान मिळणं आणि परीक्षा उत्तीर्ण होणं याचा फारसा संबंध नाही. शेवटच्या महिन्यात विद्यार्थी अभ्यास करीत नाहीत असं नाही, रात्रंदिवस जागून अभ्यास करतात. मात्र शेवटचा पेपर दिला की पुस्तके बांधून अशी फेकून देतात की पुन्हा आयुष्यात त्यांचे तोंडच बघायला नको. ही विद्या नाही. विद्या माझ्या जीवनात स्थिर व्हावी करिता यासाठी जीवन संयमी असण्याची आवश्यकता आहे. भारतीय संस्कृतीमध्ये एखादा ब्रह्मचारी जेव्हा उपनयन संस्कार करून घेतो तेव्हा त्याला 3 व्रते घ्यावी लागतात. कामवाद, कामभक्षण आणि कामाचार याचा त्याग करावा लागतो. वस्तुतः महाविद्यालयात येणाऱ्या विद्यार्थ्यांना पहिल्याच दिवशी या तीनही गोष्टींची कल्पना द्या. त्यांना भलेही तुम्ही जानवे देऊ नका. भारतीय जीवन पद्धतीमध्ये विद्यार्थ्याला अशा प्रकारची शिस्त पाळायचीच नसते. विद्यालयीन आणि महाविद्यालयीन नियम म्हणून नव्हे तर स्वेच्छेने स्वीकारलेले व्रत म्हणून पाळावी लागते. शिस्त जेव्हा बाहेरून लादली जाते तेव्हा माणूस पळवाट शोधू लागतो. कामाचार नाही याचा अर्थ मी वाटेल ते खाणार नाही, वाटेल ते बोलणार नाही, वाटेल तसं बाह्यातपणे वागणार नाही. मी माझे जीवन स्वयं नियंत्रित करावे. महाविद्यालयीन जीवन म्हणजे लाईफ एन्जॉय करणे नव्हे. जीवनात सुख आणि आनंद असावा पण विलासिता नसावी. जसा वर्णसंकर झालाय तसा आश्रम संकर झालाय. महाविद्यालयीन विद्यार्थी 50% गृहस्थ झालेला असतो. छानपैकी दूरदर्शन पाहतो, हिंडतो फिरतो, हॉटेलमध्ये खातो पितो. जीवनात चंगळवादाची कल्पना आली की विद्यार्थी दशा संपली. भगवान श्रीराम, भगवान श्रीकृष्ण हे सगळे अभ्यास करतात. त्यांचं विद्यार्थी जीवन अत्यंत साधं आहे. योग्य गोष्टी योग्य वेळेला व्हाव्यात. सुखविलासाचा निषेध नाही, पण जीवनामध्ये कालक्रमाने एक व्यवस्था असते. वस्तुतः भगवंताला अभ्यासाची गरज काय? यस्य निश्वसितं वेदः, ज्याचा निश्वास म्हणजे वेद आहे. या प्रभूंना काय अभ्यास करायचा होतो आणि त्यांना ज्ञान कोण देणार? पण ज्ञानस्वरूप असूनही भगवान अध्ययन लीला करतात. जीवनामध्ये गुरुसेवा आवश्यक आहे. हे भगवंतांना लोकांना स्वतःच्या उदाहरणाने शिकवायचे. कोणी कितीही मोठा झाला तरी सद्गुरूशिवाय त्यांचे जीवन अपूर्ण आहे. भारतीय साधनशास्त्रातील हे प्राणतत्व आहे. जीवनात मी सर्वत्र मोठे असावे, पण एके ठिकाणी माझे मस्तक आदराने सतत झुकत असावे. स्वतःच्या लघुत्वाची प्रतीती टिकवण्याकरता कुठेतरी गुरुत्व द्यावे लागते, नाहीतर मी मोठा हा भाव येतो. पांडुरंगाने दर्शन दिल्यानंतर सुद्धा संत नामदेव कच्चं मडकं राहिलं नाही का? तेही देवदर्शनानंतर. ही मजा आहे की नाही? म्हणून त्या मुक्ताईने म्हटले, दादा हे मडके कच्चे, जरा प्रशिक्षणासाठी पाठवले पाहिजे. नामदेवांना भगवंताच्या सगुण रूपाविषयी अत्यंत प्रेम.
पण तरीही मुक्ताबाईंनी त्यांना विसोबाकडे पाठवले. प्रभूंना अध्ययनाची आवश्यकता नाही, पण भगवान स्वयं आपल्या जीवनात लोकांना शिकवतात. अर्भकाचे साठी पंते हाती धरिली पाटी. आणि म्हणून प्रभूंनी सद्गुरूची सेवा केली, अत्यंत विनम्रतेने अध्ययन केलं, सर्व गोष्टी शिकून घेतल्या, समावर्तन संस्कार झाला, सद्गुरूंनी त्यांना उपदेश केला. मुले आता परत अयोध्येला जाणार. निरोप देताना गुरुदेवांनी त्यांना काय उपदेश करावा? हा उपदेश खरोखर प्रत्येक महाविद्यालयात लिहून ठेवावा असं मला वाटतं. आमच्या भारतीय आश्रमातल्या कुलगुरूंचे पदवीदान समयीचे अभिभाषण ठरलेले आहे. जगात कुठेही असा उपदेश आहे का ते शोधून पहा. महर्षी वसिष्ठ दिव्य उपदेश करताना म्हणतात, सत्यं वद धर्मंचर स्वाध्यायात मा प्रमदः मातृदेवो भव पितृदेवो भव आचार्य देवो भव अतिथी देवो भव धर्मान न प्रमदितव्यम कुशलात न प्रमदितव्यम भूत्यै न प्रमदितव्यम. सत्यं वदचे दोन अर्थ आहे. जे बोलशील ते सत्य असले पाहिजे, हा एक अर्थ. सत्य असेल तर ते बोलले पाहिजे, हा दुसराही अर्थ आहे. आजकाल सत्य लपवण्याची पद्धत आहे. धर्मांचर याचा अर्थ तू कितीही महान झाला तरी धर्माच्या चाकोरीबाहेर वागायचे नाही. आपले आचरण त्या चाकोरीतच असायला हवे. विचाराचे स्वातंत्र्य असावे, पण आचारावर नियंत्रण असावे. माऊली म्हणते, मार्गाधारे वर्तावे, विश्व हे मोहरे लावावे, अलौकिका नोहावे लोकाप्रती. निवृत्तीनाथ म्हणतात, ज्ञानोबा काय करायची आपल्याला मुंज आणि जानवं? निवृत्तीनाथ आणि ज्ञानेश्वर माऊली यांच्यात अंतर आहे. नाथांचा विचार हा ब्रह्मनिष्ठेचा विचार आहे, माऊलींचा विचार धर्मनिष्ठेचा विचार आहे. माऊली म्हणते, नाही दादा, आपल्याला लोकांना सांभाळून घ्यायचे. ज्याला लोकांना सांभाळायचे असते त्याला प्रथम स्वतःला सावरावे लागते. कितीही थोर अनुभूती असली तरी आपले आचरण मर्यादशील असायला हवे. हा सगळा उपदेशच अद्भुत आहे. या उपदेशात शिक्षण संपल्यावर अभ्यास करायला सांगितले आहे. स्वाध्यायात मा प्रमदः याचा अर्थ घरी गेल्यावर तू आपला अभ्यास सोडू नकोस. हल्ली शिकत असताना अभ्यास करण्याची मारामार आहे तर नाही, कुठला अभ्यास करणार? अयोध्येत परत आल्यानंतर भगवान स्वतः तर अभ्यास करतातच, पण आपल्या तीनही भावांना रोज अभ्यास देतात आणि करून घेतात. गुरुदेवांच्या आश्रमात ते काय काय शिकले? मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.